माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. बाई मी माळीन संतागरची, बाई मी माळीन संतागरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची. बाई मी माळीन माळीन संतागरची, बाई मी माळीन माळीन संतागरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची. पाटीत मी भरला हिरवा भाजीपाला, पाटीत मी भरला हिरवा भाजीपाला, विकायला आले मी तुमच्या गावाला, विकायला आले मी तुमच्या गावाला. आवडीने खरेदी करा ग पेरूची, आवडीने खरेदी करा ग पेरूची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची. बाई मी माळीन संतागरची, बाई मी माळीन संतागरची, घ्याना कात कांदा फळ कोथंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची. बाई या माळणीचा हिरवा हिरवा मळा, बाई या माळणीचा हिरवा हिरवा मळा, मळ्यात कुकू गाते कोकिळा, मळ्यात कुहू कुहू गाते कोकिळा. आम्हावरी कृपा आहे विठुरायाची, आम्हावर कृपा आहे विठुरायाची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची. बाई मी माळीन संतागरची, बाई मी माळीन संतागरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथंबीर मिरची. रंगीत फळा फुलांनी भरली बाग, रंगीत फुलांनी भरली बाग, या बागात तोडले काटेकरी का वांग, या बागेत तोडलं काटेरी वांग. कोणी फुलली ग बाई या चाफ्याची, कळी फुलली ग बाई या चाफ्याची, कळी फुलली ग बाई या चाफ्याची, घ्या ना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्या ना फळ कांदा कोथंबीर मिरची. बाई मी माळीण संतागरची, बाई मी माळीण संतागरची, घ्या ना फळ कांदा कोथंबीर मिरची, घ्या ना फळ कांदा कोथंबीर मिरची. एका जनार्दनी मी नाथागरची नारी, एका जनार्दनी मी नाथाघरची नारी, नाही मागत येणार पुन्हा माघारी, नाही फिरून येणार मी माघारी, नाही फिरून मा येणार पुन्हा माघारी. फळ घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, बाई मी माळीण संताघरची, बाई मी माळीण संताघरची. फळ घ्याना कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची, घ्याना फळ कांदा कोथिंबीर मिरची. विठ्ठल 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 विठ्ठल.